श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळीच आपण गुरुपुष्यामृत या विषयावर व्हिडिओ, म्हणजे उद्या श्रावण महिना आणि गुरुपुष्यामृत या दोन्हीचा अगदी मेळ छान बसलेला आहे. शेवटचा वार आलेला आहे गुरुवार आणि त्यात म्हणजे आपला गुरुवार हा शेवटचा आलेला आहे आणि त्यातच गुरुपुष्यामृत आहे. म्हणजे अगदी दुग्ध शर्करा योग ज्याला आपण म्हणतो तसा योग उद्याचा आहे. तर सकाळी हळकुंडाचे काही अगदी लहान लहान सेवा आणि उपाय जे ज्योतिषशास्त्र आधारित आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहेत. तर सगळ्यांनी आठवणीने ते उपाय करायचे आहेत. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितलेला नाहीये त्यांनी त्यांनी तो व्हिडिओ अवश्य बघायचा. वाटल्यास तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे. आता उद्या आहे गुरुवार, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या महाराजांचा वार आणि अर्थातच सेवा काही म्हणजे किती काय करू असं आपल्याला गुरुवारी सगळ्यांनाच होतं. तसं तर दररोज होतं, पण प्रत्येकांचे म्हणजे जसे आपल्या महालक्ष्मी आईचा शुक्रवार तसा महाराजांचा गुरुवार हा आपल्याला महादेवांचा सोमवार किंवा आपल्या महाराजांचा गुरुवार असा आपण वार धरून जास्त सेवा करतो. तर उद्या आपल्याला महाराजांच्या कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम गुरुपुष्यामृत आहे आणि गुरुवार आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आता माहीत आहे की फरशी हे काम उद्या टाळायचं आहे. महिलांनी डोक्यावरून केस धुणे टाळायचे आहे, त्यामुळे आपला गुरुग्रह अत्यंत जास्त मजबूत होतो. या दिवशी केस कापू नये, दाढी दाढी नखे म्हणजे या गोष्टी आहेत ज्या आपल्याला पारंपरिक आपली आजी वगैरे हे सुद्धा सांगत आलेले आहेत आणि त्या आपणही पाळल्या तर त्या आपल्यासाठीच चांगल्या आहेत. शेवटी पाळणे न पाळणे हे प्रत्येकाच्या हातात आहे. तर सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन, आता ज्या महिलांना मासिक धर्म वगैरे असेल त्यांना अर्थातच करता येणार नाही, पण बाकी सगळ्या महिलांनी या सेवा अवश्य करा. सकाळी घरातील सर्व स्वच्छता झाली की त्यानंतर आपल्या उंबऱ्यावर हळदीचे लेपन आठवणीने करायचे आहे. आता हळदीचे लेपन कसे करावे बऱ्याच जणांना माहीत नाहीये, तर थोडक्यात सांगते. सगळ्यात आधी सकाळी पूर्ण दारातलं सगळं झाडून काढावं, उंबरा स्वच्छ धुवावा, त्यानंतर पुसावा. त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला थोडी हळद, त्यामध्ये गंगाजल आणि गुलाबजल, हे दोन्ही नसेल गंगाजल, गुलाबजल, गोमूत्र हे तीन गोष्टी घालतात. तुमच्याकडे हे काही नसेल गोमूत्र घाला, तेही नसेल तर नुसते पाणी घाला आणि संपूर्ण उंबरा हळदीचे लेपन करून घ्या. उंबरा दगडाचा असू दे किंवा लाकडाचा असू दे, हळदीचे लेपन अवश्य करा. त्यानंतर दोन्हीकडे गोपद्म किंवा लक्ष्मीची पावले काढून आपल्याला उंबऱ्याची हळदी, कुंकू, फूल, दिवा तुपाचा हे वाहून विधिवत पूजा करायची आहे. कारण उंबरठा आपण म्हणतो, नेहमी ऐकतो बघा की कुणी चुकलं तर आपल्याला घरातली म्हणतात गेलास तर पुन्हा उंबऱ्याच्या आत नकोय. म्हणजे काय, तर उंबरठा हे एक मर्यादेचे पालन करण्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे उंबऱ्याला, घराच्या उंबऱ्याला खूप जास्त महत्त्व आहे. घर जेव्हा आपण नवीन बांधतो तेव्हा उंबऱ्यामध्ये चांदी तसंच पंचरत्न अशा विविध गोष्टी घालण्याची एक पद्धत आहे, कारण उंबऱ्याला घराचा राजा म्हटलं जातं. त्यामुळे उद्या हळदीचे लेपन अवश्य करा. हळदीचे लेपन करून झाल्यानंतर सर्व देवी देवतांना अभिषेक करा, महाराजांनाही अभिषेक करा. पाणी, पंचामृत, पुन्हा पाणी असा विधिवत अभिषेक केल्यानंतर आपल्याला वस्त्र घालताना त्याला अत्तर लावून घ्यायचं आहे. हिना अत्तर महाराजांना खूप आवडतं. हिना अत्तर, पिवळी चाफ्याची फुले अशी सर्व व्यवस्थित पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सेवा करायची आहे. पूजा झाली, सगळं झालं, त्यानंतर तुपाचा दिवा, तेलाची समई हे लावून आपल्याला सगळ्यात आधी स्वामी स्तवन म्हणायचे आहे. स्वामी स्तवन हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेले आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ नसेल तर तुम्ही ही सेवा स्किप करू शकता. त्यानंतर महाराजांच्या अकरा माळी जप कराव्यात. वेळ नसेल, ऑफिस असेल, आता मलाही गडबड असते, एक माळ करा आणि दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा महाराजांचं नामस्मरण करा. तर एक माळ तरी महाराजांची ज्या वेळेस आपण लक्षात ठेवा, माळ जप करणे हे कशासाठी आहे, तर ज्या वेळेस आपण घरातून निघतो, आज आपण ऑफिसला जात आहे किंवा आज आपण महिला आहोत, आपण समजा घरातली कामे करत आहोत, आपल्यालाही माहीत नाहीये की आज आपल्यासोबत कोणासोबत काय होईल. तर गुरूंची सेवा किंवा देवपूजा आपल्याला काय देते, लाखभर रुपये देत नाही रोजचे, मात्र अध्यात्माशी जोड असलेल्या व्यक्तींना एक संरक्षण कवच असते की ज्याला म्हणतात अकाल मृत्यू, अपघात होणे, हे सर्व गोष्टी कमी प्रमाणात होतात जेव्हा घरातील एक व्यक्ती आध्यात्मिक असते. म्हणून लक्षात घ्या, किमान एक माळ तुम्ही ऑफिसला जात असाल, तुमचे पती असतील, पत्नी असतील, मुले असतील, घरामध्ये जर एक सेवेकरी असेल, घराघरामध्ये एक सेवेकरी असेल स्वामी महाराजांचा, तर अख्ख्या कुटुंबाचं संरक्षण होतं. म्हणून आपल्या महिलांचं हे कर्तव्य आहे की एक माळ नामस्मरण करा. माळ हातात घेतलीच पाहिजे का, तर बिलकुल नाही. माळ हातात न घेताही स्वयंपाक करताना, कामे करताना, आता मी सुद्धा स्वतः स्वयंपाक करताना श्री स्वामी समर्थ अखंड नामस्मरण करत असते. त्याच पद्धतीनं मी तीन सेवा न चुकता करते. महाराजांची म्हणजे जप असतो, स्वामी सारामृत असते, लक्ष्मी अष्टकम असते, श्री सूक्त आणि व्यंकटेश स्तोत्र. बाकी मला आणि विष्णू सहस्त्रनाम या गोष्टी ज्या दिवशी मला वाचायला जमत नाहीत त्या दिवशी मी किमान ऐकते. आता दोन गोष्टी त्यामध्ये मी अजून ॲड केलेल्या आहेत, कनकधारा स्तोत्र आणि सिद्धकुंजिका स्तोत्र. आता तुमच्या आयुष्यात खूप कष्ट असतील, खूप दुःख असतील, तर तुम्ही घोर कष्टोद्धारण स्तोत्र दररोज पठण करा. बघा तुमच्या दुःखांचा समूळ नाश कसा होतो. घोर कष्टोद्धारण स्तोत्रामध्येच त्या वाक्यामध्ये त्याचा अर्थ लपलेला आहे.
घोर कष्ट, घोर म्हणजे काय, अत्यंत जास्त कष्ट, उद्धारण म्हणजे कष्टांचा उद्धार करण्याचं सामर्थ्य घोर कष्टोद्धारण स्तोत्रामध्ये आहे. त्याचप्रमाणे ज्यांना खूप दरिद्र आहे त्यांनी शिवदरिद्री स्तोत्र अत्यंत खूप खूप सुंदर आहे ते वाचावे. ज्यांना कर्ज आहे त्यांनी गणपती ऋणमोचन स्तोत्र हे अवश्य वाचावे. तर गुरुवार आहे उद्या सेवा सांगितल्या. त्याचप्रमाणे अध्याय चौदावा गुरुचरित्रातील अध्याय अठरावा हे सुद्धा वाचायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आम्हाला एवढा वेळ नाहीये. ठीक आहे, वेळ नसेल तुम्ही ऐकू शकता. आणि सगळ्यात उच्च कोटीची सेवा कोणती असेल तर ती म्हणजे नामस्मरण. ज्याच्या मुखी सतत महाराज असतात. जाताना महाराजांना फक्त सांगा की महाराज मी जात आहे, माझं माझ्या कुटुंबाचं रक्षण करा. महाराज सगळीकडे तुमच्या सोबत असतील. उगाच म्हणण्यासाठी वाक्य नाहीये की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, तर महाराज आपल्या सगळ्यांच्या पाठीशी सदैव आहेत. प्रत्येक भक्त त्यांना सारखा आहे. हा जास्त वेळ पूजा करतो मग मी ह्याची जास्त मी याचा खूप मोठा हे आहे किंवा ह्याला पूजा करायलाच वेळ नाहीये मग हा माझा भक्त नाहीये, किंवा हा देवघर खूप सजवतो म्हणून मी याला जास्त आशीर्वाद देईन, किंवा हा मला पेढ्याचा नैवेद्य दाखवतो मी याला आशीर्वाद देईन, ह्या भक्ताला काही पूजेचं वेळच नाहीये, असं काही नाही. नास्तिकांच्या मागे सुद्धा देव असतो. फक्त मनात तुम्ही ठेवा, मनात महाराजांना ठेवा, मनात स्थान द्या, मनात नामस्मरण करा. तुमच्या आयुष्याचा उद्धार झाल्याशिवाय तुमचे आयुष्य, तुमचे दिवस बदलल्याशिवाय राहणार नाहीत. लक्षात घ्या, सगळ्याच गोष्टींचा अर्थ पैशाशी जोडायचा नाही आपल्याला. तसं तर आपण पैशासाठी भरपूर रेमेडी सेवा सांगत असतो, पण प्रत्येक गोष्टीला पैसा. एखादी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात कमी असेल, आता मलाही आहे तुम्हाला माहिती आहे, एखादी गोष्ट जर आपल्या आयुष्यात कमी असेल आणि त्या जागेवर समजा आता मा एखाद्या पत्नीला, मला समजा आता पती नाहीये, तर त्या जागेवर पैशाचं बंडल ठेवलं तर ते काम होतं का? नाही होत. त्या जागेवर तीच व्यक्ती लागते. की तसं आहे की देवांना आपलं काय लागतं, आपला थोडासा वेळ. महाराजांना काय हवंय तुमच्याकडून? तुमचा थोडासा वेळ, तुमची भक्ती. महाराज मी घरातून जात आहे, तुम्ही पण चला. महाराज मी घरी आलो आहे, हे त्यांच्याशी दोनदा बोला. काहीही आपल्याकडून देवाला नकोय. देवाला नेमकं काय हवंय तर तुमची भोळी भाबडी भक्ती आणि तुमचा थोडासा वेळ. जर तुम्हीच त्यांना विसरून जाल तर तेही आपल्याला विस विसरणार नाहीत, पण आपल्या पाठीमागे जो हात हवाय त्यांचा आपल्याला हात हवा आहे. आपल्याला सगळ्यांना शेवटी तिथंच जायचंय. असं नाहीये की मी खूप सेवा करते म्हणून मला वेगळं स्थान आहे, असं काही नाही. आपल्याला सगळ्यांना तिथं जायचंय, पण जाताना आपल्या नावासोबत महाराजांचे नाव जोडून जायचंय. आपण गेल्यावर आपल्या आपल्या लोक, आता मला रोजचे हजार कमेंट असतात, तीनशे चारशे कमेंट असतात, बरेच जण म्हणतात की ताई तुमच्यामुळे आमची परिस्थिती सुधारली, तुमच्यामुळे आम्ही स्वामी सेवेत आलो किंवा तुमच्यामुळे आमच्या आयुष्यात हे बदल घडले. आज एक स्वामीकरी जरी म्हणजे मी मी असं नाही, महाराजच सेवा करून घेतात, पण एक स्वामीकरी जरी स्वामी सेवेकरी घडला ना माझ्या निमित्त मात्राने तरी मला खूप आनंद आहे त्यामध्ये. आणि त्यातच मी म्हणजे माझा माझं आयुष्य वाहून दिलंय म्हणायला सुद्धा हरकत नाही की महाराजांसाठी मी वाटेल त्या गोष्टी सोडायला तयार आहे, फक्त आणि फक्त महाराज. अशी जेव्हा तुम्ही देवाशी जोडले जाल तेव्हा काय ताकद आहे की तुमच्याबरोबर आयुष्यात काही वाईट होईल. तर चला, जास्त आज व्हिडिओ बहुतेक मोठा झाला. उद्याच्या सेवा करायला चुकवू नका. उपाय तर सकाळी सांगितलेले आहेत, अवश्य करा. लक्ष्मी कुंचन ज्यांना हवे आहे त्यांनी लवकर बुक करा उद्याच्या मुहूर्तावर. त्याचप्रमाणे फिरोजा ब्रेसलेट, मनी मॅग्नेट, पायराईट, जिबू कॉईन हवा आहे, रोज कॉईन हवा आहे, रोज क्वार्ट्ज ब्रेसलेट हवे आहे, वेगवेगळे ब्रेसलेट आपले आहेत जे काही तुमच्या प्रॉब्लेमनुसार तुम्हाला दिले जातात. जे तुम्ही प्रॉब्लेम आहे बाबा मला ह्याच्यावर ताई कोणतं ब्रेसलेट देऊ शकाल तुम्ही सिद्ध करून, हे तुम्ही विचारा, त्या त्याप्रमाणे तुम्हाला देण्यात येईल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.